बाई ननंदबाई आल्या का काय? कशाला आल्यात काय माहिती आता, किती दिवस राहते आणि किती नाही.
बाई गेटच जड आणि बॅगा जड, पुन्हा न्यायला सुद्धा आलं नाही. वहिनी, आई, कुणी आहे का नाही घरात? किती बॅगा जड आहेत तरी कोणी आलं नाही.
अगो बाई ताई, तुम्ही कधी आल्या?
आत्ताच आले की. अहो बॅगा सुद्धा घ्यायला आले नाही तुम्ही.
अहो ताई कामात होते मी.
कसलं काम करताय एवढं?
अहो कामात होते. आणि तुम्ही कसं काय आल्या? फोन नाही केला काय नाही?
त्यात काय फोन करायचंय?
अहो फोन केला असता तर मी नसते का माहेरी निघून गेले.
काय म्हणल्या?
अहो काय नाही म्हणलं, द्या बसा बसा, पाणी आणते पाणी आणते, बसा. ताई धरा पाणी प्या.
नुसतं पाण्यावरच भागवायचं काय? चहा वगैरे काही आहे का नाही नंदेला?
अहो करते करते करते.
अहो चहा करताय का काय करताय? एक तास झाला ना तुम्ही चहा करताय.
अहो आणते, झालंय. हे घ्या ताई, घ्या चहा.
एक तास झालं चहा उकळीत आहे, चहा तर गोड पण नाहीये. साखर टाकली की नाही त्यात?
त्याला माणूस गोड लागतं तेव्हा चहा गोड लागल ना.
काय म्हंटल्या?
अहो काय नाही, द्या साखर टाकून आणते, कमी पडली असं. झालं ह्यांचं चालू आता, ह्याच्यात हे नाही त्याच्यात ते नाही, साखरच नाही म्हणे. किती साखर टाकायची, हाताने हलवते, गार चहा देते.
वहिनी दिवाळी बिवाळी केली की नाही? द्या जरी जरा टेस्टला.
हो आणते ना,
आणा लवकर.
धरा ताई दिवाळी या, पाणी आणते मी.
बाई काय तो चिवडा, काय तो लाडू, काय ती करंजी, आकार तर पा. बरं आता लाडूच खाऊन पाहते. हो आता तुटा ना पण. वहिनी एक बत्ता आणा हो.
का हो ताई, कशाला लागते बत्ता तुम्हाला?
अहो तो लाडू फुटत नाही ना. असा कसा केलाय लाडू? तो तर फुटत पण नाहीये, त्याला काही आकार नाही काय नाही.
अहो तुमच्याच आईने बनवलाय तो.
माझ्या आईने
मग
चांगलं आहे चांगलं आहे, तसं चांगलं आहे, आई चांगलं बनवती.
घ्या पाणी.
चला आता मला आहे ना ह्याच्या अगोदर साडी लपून ठेवावं लागेल, नाही तर माझी साडी ना नक्की ह्या ढापतीने एखादी तरी.
वहिनी
आल्या काय की बाई, ह्या आता काय करू?
काय करतात ह्या? हो काय करताय?
काय नाही अहो, ते अं, कपाट आवरत होते जरा, ठेवत होते.
होय, तुमच्या हातात काय?
काय नाही ते अं, साड्या ठेवीत होते नी.
अहो आहे ना साडी, हे काहीतरी आहे आहे.
अहो
यो साडी भारीच आहे. कधी घेतली हो वहिनी ही साडी? खूपच छान आहे हो साडी.
अहो ती ना मी माझं मावस भावाचं लग्न आहे ना त्यासाठी घेतली.
होय, माझ्या पण मावस नंदीचं लग्न आहे. छान दिसते माझ्यावर. तुम्ही दुसरी घ्या,
बेकार है भैया, मैं तो टूट गया, टूट गया मैं तो अब।
अहो पण ते ताई मला घालायची होती ना.
तुम्ही दुसरी घ्या ना. खूप छान छान साड्या आहेत, ती घ्या ना.
बाई मी म्हणलं होतं लपून ठेवा येईपर्यंत, तर पाहिली शेवटी गेली माझी साडी. आता काय
खूप छान छान साड्या असतात वहिनीच्या. आता दरवेळेस आली की एक दोन घेऊनच जाते. छान दिसतोय मला कलर. त्यांना काही चांगली दिसली असती. मला द्या मला द्या, मीच घालणार आहे ती.
बाई, ह्या ननंदबाईंनी आल्यापासून ना लय वैताग दिला. आता माझ्या ना साड्या नेतील, हे आवडलं का ते नेतील, हेच करा खायला तेच करा खायला, कधी जायच्यात काय माहिती. ह्यांना ना घालवायसाठी काहीतरी ना आयडिया केली पाहिजे. काय करू बरं मी? एक आयडिया सुचली, तसंच करते. हॅलो, हा ग ऐक ना,
ह्या वहिनी कुणाशी बोलतायत पाहते बरं.
अगं मी ना चार पाच साड्या आणल्यात आमच्या ताईंना देण्यासाठी,
अगं बाई, साड्या माझ्यासाठी?
एकदम छान छान इतक्या भारी डिझायनर साड्या आहेत ना. हा दोन तीन दोन तीन हजाराच्या आणल्यात चांगल्या, चार पाच आहेत. हम्म द्यायच्या त्यांना, पण म्हणलं ते जेव्हा जातील ना त्यावेळी द्या, त्यावेळेस द्यावं त्यांना.
अयो, जाताना देणार आहे तुम्ही.
हा आता काय माहिती कधी जाणार आहे, जातानाच देईल. हो.
वहिनी जाते आम्ही.
अहो ताई काय निघाले तुम्ही एवढ्या लवकर? तुम्ही तर थांबणार होते दोन तीन दिवस अजून.
नाही अहो वहिनी, खूप काम आहेत घरी आणि पोरांची शाळा पण सुरू होणार आहे. जाते मी आता.
अहो राहा ना अजून दोन तीन दिवस, काय घाई एवढी जायची?
नाही नाही, खूप दिवस झाले आता, जाते मी.
बर मग आता तुम्ही जायचंच म्हणताय तर काय करणार आहे ना, तुम्हाला पण काम आहे, पोरांची शाळा आहे, व्यवस्थित जा जाताना.
बरं येऊ का मग वहिनी?
बर येऊ ना मग.
बर बर व्यवस्थित जा, काय नाही या.
बरं येते मग वहिनी. काय विसरलं नाही ना वहिनी?
अहो ते विसरलं ना द्यायचं. थांबा थांबा थांबा,
हा साड्या.
कॅमेरा थांबा थांबा एक मिनिट. अहो हे घ्या तुमचं चार्जर.
चार्जर होय,
बड़ा हरामी हो।
मला वाटलं दुसरं काही विसरलं.
दुसरं काय नाही अहो, चार्जरच राहिलं होतं.
येते मग. काय बाई वहिनी, साड्याच्या नावाखाली दिलं काढून आता घरात तरी परत कशी जाऊ? जाते.
गेल्या बाई एकदाच्या साड्यांच्या नावाखाली फसवलं. बरं झालं माझी आयडिया कामी आली, नाहीतर ना आले डोकं खाल्लं असतं. अजून पाच सहा दिवस राहिले असते. एकदाच्या गेल्या गेल्या बाई एकदाच्या ताई ननंद. आता कुठं शांतता वाटते घरात.
लेकिन एक सेकंड।
बरं झालं बाई ह्या पाच पाच हजाराच्या माझ्या साड्या ह्या अगोदरच यायच्या आधी लपवल्या, नाहीतर ह्या पण घेऊन गेल्या असत्या. ती होती ती जुनीच होती, पण त्यांना वाटलं नवीच गेलं घेऊन. जाऊ दे बरं, माझ्या साड्या नाही गेल्या, वाचल्या बाई. आता ह्या साड्या मी घालणार हे लग्नाला. जाऊ दे बरं, ती काही एवढी भारी पण नव्हती बाई. माझ्या साड्या बरं झालं वाचल्या माझ्या साड्या.